पंढरपूर शहरात भाजप उमेदवारांच्या पदयात्रेला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर शहराच्या विविध भागांमध्ये प्रचाराची रणधुमाळी सुरू झाली आहे. पंढरपूर शहराच्या नगराध्यक्ष व नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी माजी आमदार प्रशांत परिचारक, आमदार समाधानदादा आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट व नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार श्यामलताई शिरसट तसेच प्रभागातील उमेदवारांना सोबत घेऊन प्रत्येक प्रभागात पदयात्रा सुरू केली आहे. या पदयात्रेमध्ये उमेदवाराबरोबरच भाजपचे कार्यकर्ते हे मोठ्या संख्येने सहभागी झाल्याने जनतेतूनही उत्साह पाहायला मिळत आहे. प्रभाग क्रमांक एक व तीन मधील भाजपाचे उमेदवार व नगराध्यक्ष उमेदवार सहभागी होऊन प्रभागातील मतदारांना मतदानाचे आवाहन करताना दिसत होते. यावेळी अनेक ठिकाणी प्रभागातील नागरिकांनी नेत्यांसोबत उमेदवारांचाही स्वागत व सन्मान करत आपल्या समस्या सांगितल्या. नागरिकांच्या, मतदारांच्या समस्या जाणून घेऊन त्या सोडवण्याचे आश्वासन देत पदयात्रा पुढे जात होती. प्रभागातील तरुण वर्ग, महिला वर्ग पदयात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होत मतदारांना चिन्ह व मतदानाबाबत माहिती देताना दिसत होते. पदयात्रेला मिळत असलेल्या जनतेच्या प्रतिसादामुळे कार्यकर्त्यातून विजयाची खात्री व्यक्त केली जात होती.